नमस्कार, मी दिलीप देसाई. साळ गडेत्सव जो आहे तो मुख्यतः श्री महादेव देवाचा खेळ आहे आणि त्यांनी ती सूत्र जी आहे ती त्याची पत्नी पार्वती म्हणजे आमच्या गावात स्थापन झालेली भूमिका जी आहे त्या भूमिका देवीच्या हातात सगळी सूत्र दिली आणि त्यानंतर तिनं माडवेश्वर जो देवचार आहे त्या देवाच्या हातात दिले आहे आणि ह्या दोघांमध्ये हा खेळ चाललेला आहे. हा खेळ म्हणजे काय नेमकं की दृश्य रूपातील गडे आणि अदृश्य रूपातील देवचार ह्यांचा हा खेळ आणि हा खेळ बघण्यासाठीच लोक इथं येतात आणि त्याचा अनुभव घेतात. तर ही जी देवी जी आहे ती आमची पाषाणरूपी देवी आहे, जी ब्राह्मणाने त्याला शोधून काढली.
स्वयं.
ही स्वयंभू आहे. म्हणजे ब्राह्मणाने कशी शोधून काढली की ही इथं पूर्ण राय आहे. राय म्हणजे देवराई म्हणतो आपण त्याला. पूर्णतः जंगलाचा हा भाग होता आणि त्याची नुकतीच व्यालेली गाय होती. तर घरी आल्यानंतर ती गाय त्या पाडसाला दूध देत नव्हती, मारलं तरी ते देत नव्हती. म्हणून त्यांनी विचार केला की हे काहीतरी गुपित आहे, म्हणून त्याच्यावर पाळत ठेवली. जेव्हा संध्याकाळच्या वेळेला ही गुरं डोंगरात वरून खाली येतात त्यावेळी तो बघत राहिला आणि त्याच्यावर नजर ठेवली तर ती एका झुडपामध्ये जाऊन ते आपला पान्हा सोडत होती. नंतर त्याने बघितलं की एका खडकावर ती पान्हा सोडत आहे आणि पाडसाला दूध देत नव्हती. हे त्याने नंतर आपला कौल लावला तिथं. अगोदर भूमिका देवी माहीतच नव्हती आपल्याला कोणाला. तिनं जो रवळनाथ होता त्या रवळनाथाला कौल लावला आणि त्याच्यानंतर सांगितलं की जिथं शिव तिथं पार्वती आणि ही स्वयंभू भूमिका आहे. आणि नंतर गावकऱ्यांना ही गोष्ट सांगितली आणि त्यानंतर त्यांनी इथली जी राई होती, जी झुडपं होती ती काढून टाकली आणि नंतर एक छोटंसं मंदिर त्यावेळी बांधलं. आज हे जे प्रशस्त मंदिर आहे हे आधुनिक ते आमचं प्रतीक आहे आणि सगळ्यांची श्रद्धा असलेली ही देवी आहे आणि तिच्याच हातात ह्या गडोत्सवाचा खेळ चाललेला आहे.